मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका दस्तऐवजाबद्दल ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणाला, समाजाला आणि आरक्षणाच्या लढ्याला नवं वळण दिलं आहे. Hyderabad Gazette एकोणीसशे अठरा. होय, हाच तो गॅझेट ज्याचा उल्लेख करून आज मनोज जरांगे पाटील संपूर्ण राज्यात मराठा समाजासाठी आंदोलन करत आहेत. पण हे गॅझेट नेमकं काय आहे, त्यात नक्की लिहिलं तरी काय होतं आणि आज त्याचं महत्त्व इतकं का वाढलं आहे? चला तर मग या इतिहासाच्या पानातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. एकोणीसशे अठरा साली निजामशाही सरकारने हैदराबाद स्टेट गॅझेट प्रकाशित केलं. या गॅझेटमध्ये वेगवेगळ्या जाती जमातींचं वर्णन, त्यांची सामाजिक व शैक्षणिक स्थिती याच्या नोंदी होत्या. महत्त्वाची बाब म्हणजे यात हिंदू मराठा या समाजाला शैक्षणिक आणि सरकारी नोकऱ्यामध्ये मागास गट म्हणून ओळख देण्यात आली होती. म्हणजेच मराठा समाजाला त्या काळात सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड असल्याचं सरकारी दस्तऐवजात मान्य करण्यात आलं. आज मराठा आरक्षणासाठी सर्वात मोठा पुरावा म्हणून हे गॅझेट पुढं आलं आहे, कारण राज्य सरकारला किंवा न्यायालयाला दाखवायला हा ऐतिहासिक दस्तऐवज खूप महत्त्वाचा आहे. गॅझेटमध्ये मराठांचं नाव हिंदू मराठा अशा प्रकारे नोंदवलं गेलं. या नोंदीमुळे त्यांना कुणबी ओबीसी प्रमाणेच मागास प्रवर्गात आणलं गेलं. त्यावेळी मराठवाडा हा भाग हैदराबाद राज्यात होता, त्यामुळे मराठवाड्यामधील मराठ्यांना याचा थेट फायदा व्हायचा. एकोणीसशे अठराच्या गॅझेट हा सरकारी नोंद असून आजही महाराष्ट्र आर्चिव्हमध्ये उपलब्ध आहे. हा फक्त कागदाचा तुकडा नाही, तर मराठा समाजाचं ऐतिहासिक मागासपण सिद्ध करणारा जिवंत पुरावा आहे. एकोणीसशे अठरामध्ये निजाम सरकारच्या काळात मराठा आणि इतर शेतकरी जाती सामाजिकदृष्ट्या खूपच मागास होत्या. शिक्षण, जमीन, नोकऱ्या यामध्ये त्यांचा सहभाग खूपच कमी होता. या स्थितीचा अभ्यास करून सरकारने गॅझेटमध्ये नोंदी केल्या. एकोणीसशे छप्पन मध्ये हैदराबाद राज्याचं विलीनीकरण होऊन मराठवाडा महाराष्ट्रामध्ये सामील झाला, पण गॅझेटमधली ही नोंद तशीच वैध राहिली. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारसमोर मागणी केली की हैदराबाद गॅझेटमधील नोंदीवर आधारित मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावं. कुणबी प्रमाणपत्र मिळालं की मराठा समाज थेट ओबीसी आरक्षणात येऊ शकतो. सरकारवर या मागण्याचं प्रचंड दडपण आलं. हजारो लोक रस्त्यावर उतरले. उपोषण, मोर्चे, आंदोलनामुळे गॅझेटची चर्चा सगळीकडे व्हायला लागली. हैदराबाद गॅझेटचं नाव आज प्रत्येकाच्या ओठावर आहे, कारण हा दस्तऐवज मिळाला तर मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो. महाराष्ट्र सरकारने यासाठी जस्टिस संदीप शिंदे समिती स्थापन केली. समितीने गॅझेट आणि कुणबी कागदपत्र तपासून सरकारला अहवाल दिला. आता सरकार जी आर काढून मराठा समाजाला प्रमाणपत्र देण्याची तयारी दाखवली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं, आम्ही कायदेशीर चौकटीत राहून हे गॅझेट लागू करू. आरक्षणाचा प्रश्न कायमचा सोडवणार. गॅझेट लागू झाल्यास लाखो मराठा थेट ओबीसी आरक्षणात येतील. यामुळे शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये त्यांना मोठा फायदा होईल. पण दुसऱ्या बाजूला आधीपासूनच ओबीसी आरक्षणात असलेल्या समाजामध्ये नाराजी आहे. राजकीयदृष्ट्या हे प्रचंड संवेदनशील प्रकरण आहे. आगामी निवडणुकावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो. जरांगे पाटील यांनी पाच दिवसीय उपोषणानंतर विजय घोषित केला व सरकारने त्यांच्या पाच मागण्या मान्य केल्या आहेत. त्या प्रमुख मागण्या अगदी पुढील प्रमाणे आहेत. हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी नोंदी. मराठवाड्यातील मराठा कुटुंबाच्या नोंदीवर आधारित कुणबी प्रवर्गात स्थिरीकरणाची प्रक्रिया सुरू करण्यात यावी. आंदोलनादरम्यान दाखल झालेले खटले मागे घेणे. दोन हजार तेवीस चोवीस मधील आंदोलनकर्त्यावरील उरलेले गुन्हे मागे घेण्यास मान्यता मिळावी. सातारा गॅजेटियरनुसार नोंदी. सातारा गॅजेटियरचा आधार मान्य. पुणे, औंध व इतर संदर्भासाठी सरकारने एका महिन्याची कायदेशीर तपासणीची मुदत मागितली आहे. आंदोलनात बळी गेलेल्यांच्या वारसांना नोकरी देण्यात यावी. पैशाच्या मदतीबरोबरच त्यांना राज्य परिवहन मंडळ किंवा एम I D सीमध्ये सहानुभूतीवर नोकरीचं आश्वासन. त्याबरोबरच पाचवी मागणी म्हणजे मराठा कुणबी असा अधिकृत जी आर नोटिफिकेशन सरकारकडून स्पष्ट जाहीर काढण्यास मान्यता. सरकारने त्यांच्या पाच मागण्या मान्य केल्या आहेत. त्यामधला मुख्य मुद्दा म्हणजे हैदराबाद गॅझेटचं लागू करण्याचा. आंदोलनकर्त्यांनी हे मराठा समाजाचा ऐतिहासिक विजय म्हटलं आहे. एकोणीसशे अठरामध्ये लिहिलेला एक गॅझेट शंभर वर्षानंतर तोच गॅझेट मराठा समाजासाठी नवा प्रकाश दाखवत आहे. इतिहासाचा हा पुरावा आज न्यायाच्या लढ्यात हत्यार ठरत आहे. पण पुढे काय होईल? गॅझेट लागू होईल का? आरक्षणाचा प्रश्न कायमचा सुटेल का? हे येणारा काळच सांगेल. पण एक गोष्ट नक्की, हा संघर्ष मराठा समाजाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच ऑथेंटिक आणि ऐतिहासिक माहितीसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.